लिव्ह इनमध्ये राहणारी समीक्षा उर्फ सानिका भरत नरसिंगे, वय 23, सध्या राहणार सरनोबतवाडी, मूळ राहणार जय भवानी कॉलनी, कसबा बावडा, Kolhapur. हिनं लग्नास नकार दिल्यानं प्रियकराने तिचा चाकूने भोसकून खून केला. ही घटना मंगळवारी दुपारी 2:30च्या सुमारास सरनोबतवाडी येथील अमृतनगर परिसरात भाड्याच्या घरात घडली. हल्लेखोर सतीश मारुती यादव, सध्या राहणार शिवाजीपेठ, मूळ पेंद्रेवाडी, उंडरी, तालुका पन्हाळा, हा पसार झाला असून त्याच्यावर गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. नेमकी घटना काय आहे तीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहतात Vishaych Khas. घटनास्थळ आणि CPR police चौकीतून मिळालेल्या माहितीनुसार समीक्षा नरसिंगे ही आयुषू राजेंद्र अंपले, वय 25, सध्या राहणार सरनोबतवाडी, मूळ राहणार तेलंगणा या मैत्रिणीसह सरनोबतवाडी येथील भाड्याच्या घरात राहत होती. दोघी मिळून इव्हेंट मॅनेजमेंटचं काम करत होत्या. समीक्षा ही गेल्या 6 महिन्यापासून सतीश यादव याच्यासोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होती. सतीश तिला लग्न करण्याचा आग्रह करत होता, पण 4 वर्षापूर्वी समीक्षाचं लग्न झालं होतं. कौटुंबिक वादामुळं ती पतीसोबत राहत नव्हती. हा वाद न्यायप्रविष्ट असल्याने तिने लग्नास नकार दिला होता. यावरून दोघांमध्ये वादाचे खटके उडत होते. याच वादातून त्यानं समीक्षास सरनोबतवाडी येथील भाड्याचं घर रिकामं करण्यास सांगितलं. 4 दिवसापासून कसबा बावडा येथे आईकडे राहणारी समीक्षा आणि तिची मैत्रीण आयुषू या दोघी घरातील साहित्य आणण्यासाठी दुचाकीवरून सरनोबतवाडी येथे गेल्या होत्या. साहित्याची आवराआवर करताना तिने सतीशला फोन केला. सुमारे 15 मिनिटात पोहोचलेल्या सतीशने लग्नाचा आग्रह धरत समीक्षासोबत वाद घातला. मैत्रिणीने वाद सोडवण्याचा प्रयत्न केला. वाद विकोपाला जाताच सतीशने समीक्षाला चाकूनं भोसकलं. छातीत खोलवर जखम होताच समीक्षा चाकूसह खाली कोसळली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या समीक्षेला लाथा मारून सतीश हॉलचं दार बाहेरून बंद करून निघून गेला. आयुषू अंपले हिनं अभिषेक सोनवणे या मित्राला फोन करून बोलवून घेतलं. त्यानंतर दोघींनी गंभीर अवस्थेतील समीक्षाला खाजगी रुग्णालयात दाखल केलं. पुढे CPRमध्ये दाखल केलं. मात्र उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी स्पष्ट केलं. 7 वर्षापूर्वी समीक्षाच्या वडिलांचं निधन झालं. तिची आई मासे विक्री करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होती. अलीकडे समीक्षा इव्हेंट मॅनेजमेंटचं काम करून कुटुंबाला हातभार लावत होती. तिच्या खुनामुळे कुटुंबाचा आधार हरपला असून आई आणि भावंडांना मोठा धक्का बसला आहे. समीक्षाच्या छातीत अडकलेला चाकू तसाच होता. घटनास्थळी हॉलपासून किचनपर्यंत रक्त पडलं होतं. मैत्रीण आयुषूनं तिला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र यात यश आलं नाही. खुनाची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी गर्दी केली. संबंधित घर शिवाजीपेठेतील एका पोलिसाचं असल्याचं परिसरातील नागरिकांनी सांगितलं. घटनेनंतर पळालेला सतीश मोबाईल बंद करून लपला आहे. त्याच्या शोधासाठी गांधीनगर पोलिसांसह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची 2 पथकं रवाना झाली आहेत. उपाधीक्षक सुजित क्षीरसागर, निरीक्षक रवींद्र कळमकर, अनिल तनपुरे यांनी घटनास्थळाची पाहणी केली. सतीश यादव याची पार्श्वभूमी गुन्हेगारी स्वरूपाची असून तो शिवाजी पेठेतच क्लब चालवतो. त्याला दुसरं काहीतरी काम कर असा सल्ला समीक्षानं दिला होता, परंतु तो ऐकत नसल्याने तिने लग्नास नकार दिला. याच वादातून तिचा बळी गेल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे.